कोलगामा या ठिकाणी जी काही हा टेररिस्टांची हत्या केली त्या संदर्भातला असणारा गवर्मेंट ऑफ इंडियाची जी काही रिॲक्शन आहे ही रिॲक्शन मी एवढंच त्याच्यामध्ये म्हणू शकतो की इंडस व्हॅलीचा असणारा जेलमचं असणारं चनाबचं असणारं पाणी थांबवण्याचा असणारा प्रयत्न आणि करार आम्ही सस्पेंड केला आहे म्हणून त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न चाललेला आहे परंतु त्या नद्यांचा असणारं जे काही पाणी आहे त्याचं भारतीय सरकार वापरणार कसं त्याचं स्टोरेज कसं करणार या संदर्भातला अजून खुलासा आलेला नाही आजच्या वर्तमानपत्रामध्ये एवढंच आलेलं आहे की आम्ही असाल ड्रेगिंग करणार आहोत आणि त्याची खोली वाढवणार आहोत एवढीच फक्त त्या ठिकाणी आलेली आहे पण जी काही माझ्याकडे थोडीफार माहिती आहे त्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा अधिक पाणी आहे ते तुम्ही कसं अडवणार हे जर तुम्ही अडवलं नाही तर आम्ही असाल एग्रीमेंट सस्पेंड केलं आहे याचा काहीही अर्थ राहत नाही असं त्या ठिकाणी मानतो आहे दुसरं ह्या एग्रीमेंटचं गॅरंटी जी आहे ती वर्ल्ड बँकेची असणारी गॅरंटी आहे आणि वर्ल्ड बँकेची गॅरंटी असल्यामुळे त्याचा हो परिणाम काय होणार आहे याचं सुद्धा असणारा शासनाने केंद्रशासनाने लोकांना सांगावं अशी असणारी परिस्थिती आहे सामान्य माणूस जो आहे तो सामान्य माणूस हेच विचारतोय की तुम्ही एवढी हत्यारं विकत घेतली तुम्ही विमानं विकत घेतली तुम्ही असणाऱ्या पाणबुड्या विकत घेतल्या भारतामध्ये असणारा नवे लढाऊ जहाज तुम्ही असणार निर्माण केलं त्या सगळ्यांचा उपयोग काय असा असणारा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो आहे शासनाला केंद्र शासनाला आमचं असणारं आव्हान आहे की तुम्ही ऍक्शन घेणार आहात का हे पहिल्यांदा सांगा हे जो हे जे कागदपत्री घोडे नाचवण्याचं जे कामकाज चाललेलं आहे ते पहिल्यांदा थांबवा एल ओ सीवरती असणारं फायरिंग सुरुवात झाली आहे ही ही वस्तुस्थिती आहे त्या ठिकाणी तुम्ही ठोस काम कारवाई काय करणार आहात का याचं त्यांनी सांगा त्या का जे काही इथे दिसतंय ते म्हणजे आर्मी उत्तर द्यायला तयार आहे रेडी आहे पण जे लॅकिंग आहे जे ज्याची कमतरता आहे ती पॉलिटिकल विंगचीच कमतरता आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे हे पॉलिटिकल विंग पॉलिटिकल लॅकिंग जे आहे म्हणजे कमतरता जी आहे राजकीय कमतरता जी आहे निर्णय घेण्याची या संदर्भातलं असणारं शासनाला लोकांचा पाठिंबा आहे आणि लोक शास्त्राच्या निर्णयाबरोबर राहतील याचं दर्शनीय या भाग उभा करण्यासाठी दोन मेला मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक जे आहे त्या हुतात्मा स्मारकासमोर आम्ही असणारं दुपारी दोन नंतर डेका घेऊन बसणार आहोत आणि तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्यांना कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी हे मोहीम आम्ही असणारं दोन मार्च रोजी सॉरी दोन, दोन मे रोजी करणार आहोत त्याची घोषणा आज आम्ही असणारं या ठिकाणी करतो यामध्ये राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यायला हरकत आमची नाही आम्ही आमच्या पक्षाचाही झेंडा वापरणार नाही नॅशनल ना फ्लॅग त्या ठिकाणी असणारं वापरल्या जाणार आहे त्याच्यामुळे इतर पक्षांनासुद्धा निमंत्रण आम्ही करतो आहोत की आपणही त्या ठिकाणी यावं पण येत असताना आपला झेंडा पक्षाचा झेंडा येऊ नये नॅशनल फ्लॅग घेऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आव्हान आम्ही असणाऱ्या सगळ्या राजकीय पक्षांना करतोय आणि ज्या ज्या नागरिकांना असं वाटतंय की शासनाने केंद्र शासनाने ताबडतोब कारवाई केली पाहिजे त्यांनी सुद्धा दोन तारखेच्या दोन मेच्या या आंदोलनामध्ये हुतात्मा स्मारकाच्या समोरच्या आंदोलनामध्ये उपस्थित राहून आपली सई दर्शवून आमचा पाठिंबा आहे आणि शासन जो निर्णय घेत तो, तो आम्हाला मान्य आहे हे त्यांनी दर्शवावं अशी आव्हान आम्ही असर जनतेला करत आहोत आपण आता विचार फोन करून नेत्यांना बोलणार आहात आम्ही नेत्यांना बोलणार नाही होत नेत्यांनी स्वतःहून निर्णय घेतले पाहिजेत आता सगळ्या नेत्यांचे जे आता जे काही राजकीय पक्षांचं मी जे बघतो आहे त्या नेत्यांचा असा निषेध व्यक्त करणं एवढंच आहे आणि केंद्र शासन यांनी कारवाई करावी पण तुम्ही आपण काहीच कारवाई सुचवत नव्हतं अशी असणारी परिस्थिती आहे तुम्ही असं म्हणताय की आर्मी उत्तर द्यायला तयार आहे मात्र राजकीय कमतरता याला कमी पडते आर्मीच आंतरराष्ट्रीय देशांनी जे आहे ते भारताला पहिल्यांदा बदलला की दहशतवाद संपन्न असते आम्ही भारताच्या बाजूने उभे आहोत तरी सुद्धा मग तुम्ही असं म्हणताय की कारवाई होत नाही कारवाई होत नाही म्हणजे नक्की काय युद्धासारखी परिस्थिती जी निर्माण झालेली आहे आत्ताच्या स्थितीमध्ये युद्ध करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं माझं नेहमी म्हणणं असतं दोन प्रिन्सिपल्सवरती कुठलाही निर्णय घेणं हा महत्वाचा असतं पहिलं प्रिन्सिपल म्हणजे तुमची स्वतःची इच्छाशक्ती काय विल आहे का आणि दुसरं जे आहे ते निर्णय घेण्याची गरज आहे का विल आणि गरज इच्छाशक्ती आणि गरज या दोन गोष्टींचा संगम होणार असेल तर निर्णय हा घेतलाच पाहिजे आमच्या दृष्टिकोनातून आर्मीची पूर्णपणे विल आहे गरज आपण बघितली तर येस गरजही आहे आणि त्याच्यामुळे निर्णय घेतला पाहिजे युद्धाचा निर्णय घेतला पाहिजे युद्धाचा नाही जिथे ट्रेनिंग सेंटर्स आहेत ते उद्ध्वस्त करण्यात ते उद्ध्वस्त करत नसेल तर तुम्ही उद्ध्वस्त करा तुमची सिक्युरिटीचा निर्णय हा तुम्ही घेतला पाहिजे ते इतरांवरती सोडून चालत नाही मग उद्या घुसायची वेळ आली तर ती घुसायची वेळ वेळ सुद्धा त्या त्या तुम्हाला तयारी पाहिजे पाकिस्ताननं त्यांच्या हवाई हद्द्यामध्ये इतर काही विमान किंवा हालचाली ज्या आहेत करण्यासाठी के बंदी केली आहे सगळे जे दहशतवाद्यांचे तळे पाकिस्तानच्या अंतर्गत आहे मला सर ते, ते काय करतात याच्यापेक्षा तुम्ही काय करू शकता हे पहिल्यांदा विचार होणं महत्वाचं आहे मी नेहमी म्हणत असो हो की जो पहिल्यांदा लाफा मारतो तो त्या मारामतीमध्ये जिंकतो तेव्हा आपण लाफा मारायला शिकलं पाहिजे मारल्यानंतर लाफा मारायला जायचं म्हटल्यानंतर आता जसं यांनी कारणं सांगितली ती कारणं मग पुढे येतात सर मग इंडस्टॉ इंडसमोर्टेटी संदर्भात अजून देखील चार पॉईंट जे आहेत ते पण आहेत असेल किंवा पाकिस्तानी मॅट्राच्या संदर्भ असेल या पण जर हे पाच पाच पॉईंट जे घेतलेले पण नेमकं नेमसे काय ते राहिले काय आणि गेले काय फरक काही आहे डिफरन्स काय करतो तुमचं नाक कापलं गेलेलं आहे तुमची इज्जत वाढते का मुकेश राणे यांनी प्रश्नाला उत्तर देत नाही पण सर्वपक्षीय बैठकीमध्ये याच्यामध्ये काही जे इनपुट्स होते ते दोन आठवड्यापूर्वी होते मात्र याकडे त्याला दिलं गेलं नाही असं म्हटलं कुठले इनपुट्स आपल्याकडे नव्हते मुंबईचे इनपुट्स होते पार्लमेंटचे इनपुट्स होते हैदराबादची इनपुट्स होते सगळेच इनपुट्स आपल्याकडे होते निर्णय घेणारी क्षमता जी आहे ती दुर्दैवाने इथल्या राजकीय नेत्यांमध्ये नाही आणि ती क्षमता यावी म्हणून दोन मेला आम्ही हा जो हुतात्मा स्मारकासमोर बसायचा निर्णय आहे त्याचं कारणच ते सर या खरत्र हल्ल्यामध्ये ज्या नातेवाईकांच्या कुटुंबियांनी सांगितलं की सुरुवातीला त्यांनी धर्म विचारला त्याच्यानंतर नमाज जे आहे ते पडायला लावली किंवा या सगळ्या काही ज्या घटना आहेत त्याच्यामुळं धर्म विचारून गोळी मारली अशा पद्धतीचं दोन व्हर्जन्स आहेत त्याच्यामध्ये काही जणं होय म्हणतात ते काही जणं नाही म्हणतात ते त्याच्यामुळे असं रे त्याच्यावरती न कॉमेंट्स केलेल्या आहेत गेलेत माझं मागच्याही प्रेसमध्येही म्हणालो तो नाताही म्हणालेलो आहे जे गेलेत हे सगळे भारतीय आहेत त्याच्यामध्ये ख्रिश्चनही गेलेले आहेत मुसलमानही गेलेले आहेत त्याच्यामुळे धर्मावरती विभाजन करून टेररिस्टांना जे पाहिजे ते नॅरेटिव्ह इथला दुर्दैवाने प्रेस आणि राजकीय काही नेते हे उभं करतात आहेत अशी परिस्थिती आहे किंवा पॅरामेल्ट्री फोर्सेस जे असं म्हणतात की दोन हजार वीसमध्ये बारा हजार पॅरे पॅरामेल्ट्री फोर्सेस विड्रॉ केले होते कदाचित मग तो ओवर कॉन्फिडन्स म्हणावा लागेल सरकारचा आता शेवटी कोणाच्याही निर्णयावरती आणि कोणाच्याही याच्यावरती मला वाटतं हे करणं महाग आहे पण तुम्हाला ज्या ज्या वेळेस इंटेलिजन्स असते त्या वेळेस तुम्ही ॲक्ट करणं गरजेचं असतं तुम्ही ॲक्ट केलेलं नाही माझं म्हणणं असं आहे की पुलवामाच्या संदर्भात सुद्धा मुंबईच्या संदर्भात सुद्धा हैदराबादच्या संदर्भात सुद्धा पार्लमेंटच्या संदर्भात सुद्धा या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी इंटेलिजन्स दाबली त्या कुणाच्या विरोधात असताना कारवाई झाली नाही त्याच्यामुळे ही, ही स्थिती आपली येऊन पडली असं मी त्या ठिकाणी मानतो पुलवामा अटक झाल्यानंतर सुद्धा ट्रेनिंग कॅम्प जे आहे ते नष्ट केले असा सरकारनं दावा केला होता मग आता परत ते नष्ट करा शेवटी एकच आहे त्याच्यामध्ये की तुम्हाला उदाहरणार्थ द्यायचं तर ज्या पद्धतीने असणार अमेरिका आता इराणला हे करते की आम्ही तुम्हाला असणारं न्यूक्लियर ग्रेडचं युनॅनियम निर्माण करू देणार नाही आणि त्यांनी ज्या पद्धतीने असं प्रेशराईज पूर्णपणे केलेलं आहे तर तुमच्या सिक्युरिटीसाठी पाकिस्तानमध्ये टेररिस्ट कॅम्प उभे राहणार नाही हे बघणं भारताचं काम आहे आणि त्याच्यासाठी जे करावं लागेल ते तुम्हाला करावं लागणार आहे सर मग बिहारमध्ये जे मोदींनी केलं ते डिल्ली केलं जे आयडेंटीफाय ट्रॅट आणि बिहारमध्ये जाऊन पुलवामाच्या वेळेस केलं नव्हतं का त्यावेळेस ते स्टेटमेंट सेम रिपिटेशन आहे असेल ऍक्शन प्लॅन तर ना म्हणून आम्ही वाटतो की तुमचा ॲक्शन प्लॅन काय तो दाखवा ज्या ज्या ऑल पक्ष मीटिंगमध्ये पंतप्रधान बसू शकत नाही त्याच्यावरनं पंतप्रधान किती सिरियस आहेत हे दिसतंय प्रचार रॅली बिहारमध्ये दुसऱ्या दिवशी बिहारमध्ये ब्रिफिंग जी आहे ती प्राईम मिनिस्टर ऑल पार्टीजना झालं पाहिजे इथे सगळ्या पार्टीच्या लीडर्सने सेकंडरी ट्रीट केलं असतं माझ्यासारखं त्या मीटिंगमध्ये असतं तर वॉकआउट केली असते सरकारकडून या सगळ्या हल्ल्याचं म्हणजे हिंदू हिंदू म्हणून असं सगळं जी दाखवलं जातं आणि आशे मात्र पाठबळ दिलं जात नाही म्हणजे याचं भांडवल करण्यासाठी नाही का निवडणुका आल्यानंतर असे अटक होतात आता एक कर्ज आहे मी असणार म्हणतोय की यावेळेस लोक पूर्णपणे शांततेने वागी, धोक्याने वागली त्यांनी कुठेही मुस्लिम समुदायाच्या विरोधातला हा जो नॅरेटिव्ह आहे त्याला बळी पडले नाहीत मोर्चे काढले नाहीत आंदोलन केलं नाही पण त्यांचा एकच ढोसा जो आहे सरकार काय करणार ते आम्हाला सांग आणि तीच सेंटिमेंट लोकांची जी आहे की सरकार काय करणार हे आम्हाला सांगा हेच अभिव्यक्ती करण्यासाठी असतात आम्ही जो दो दोन मेचा कार्यक्रम हुतात्मा स्मारकासमोर ठेवलेला असे जी ज्या मीटिंगमध्ये पंतप्रधान बसत नाही त्या मिटिंगमध्ये बोलायचं कोणाशी हेही तुम्ही लक्षात घ्या किंवा वन टू वन नेत्यांची असताना बैठक झालेली आहे होत आहे अशाही बातम्या कुठे आपल्याला दिसत नाही सोडपन्न जेव्हा व्यवसाय जेव्हा झाला किंवा हंगामानंतर आम्ही नंतर जे काही अन्य झालं इंडियाचं असं मंडळ सरकारचं असं म्हणणं म्हणत अतिशय सिक्रेट मिशन्सवर ठेवले गेलेले ऑपरेशन्स होते पुन्हा एकदा सरकारचं असं काही म्हणणं असं होतं कारण आता काही सरकारचं असं ओपनच झालेलं आहे सिक्रेट काय राहिलेलं आहे तुम्हाला तुमची गेलेली इज्जत वाचवायची असेल तर तुम्ही असणारं ताकदवार हे तुम्हाला दाखवायचं आहे त्याच्यामुळे तुम्हाला असणारं हिट करणं हे गरजेचं आहे सिक्रेट काय राहील दे इज नो सिक्रेट फक्त स्ट्राईक कधी करणार हाच सिक्रेटचा भाग आहे पण तुम्ही स्ट्राईक आहात हे असणारा ॲटलिस्ट पॉलिटिकल लीडरशिप कधी शेअर करा त्या बैठकीमध्ये गेलेला एकदा मी असणार फोन केला होता म्हटलं ॲटलिस्ट ज्या पूर्वी मी लोकसभा राज्यसभेमध्ये असताना ज्या काही ब्रिफिंग्स होत होत्या त्या ब्रीफिंग्समध्ये इंडिकेशन्स मिळत होते तुम्हाला असताना काही इंडिकेशन मिळालं का इंडिकेशन ले ले। तो तो ए, ते म्हणजे आम्हाला काहीच इंडिकेशन मिळाले नाही तर मी आमचं रिझर्वेशनचं सुद्धा भारताला टेरुरिझमला काढण्यासाठी सपोर्ट आहे नेमका कॉन्क्रीट प्लॅन काय असा होता तुम्हाला काय वाटतं ते माझ्या अंदाज मिलिट्री अँड गवर्नमेंट या दोघांनी बसून ठरवला पाहिजे पण ती अ ग्रीन गो हँड पहिल्यांदा की यश करायचं आहे असा तरी सिग्नल द्या नाही जम्मू काश्मीरच्या काही विद्यार्थ्यांनी पत्र दिले पुणे पोलिसांना की आम्हाला सुरक्षा द्यावं त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली तर ज्या पद्धतीने राईट विंग जे आहेत आणि याला मला वाटतं मोहन भागवत यांनी असं कंट्रोल करावं त्या का त्यांच्या ह्या सगळ्या अंडा अंडी पिल्लावली आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आहे त्यांनी असाऱ्या त्यांच्या संघटनेला त्यांना सांगावं की त्यांनी असं जम्मू आणि काश्मीरमधले जे विद्यार्थी आहेत भारताच्या इतर ठिकाणी असतात जे शिक्षण घेतात आहेत त्यांच्यावरती अटॅक होणार नाही हे मोहन भागवतांनी पहिल्यांदा आदेश काढले पाहिजे तीनशे सत्तर झाल्या हटवल्यानंतर कुठेतरी असं म्हणत होते की काश्मीर वॉज बॅक टू नॉर्मल सी पुन्हा हल्ला झाला मला खरंच वाटतं काश्मीर बॅक टू नॉर्मल सी आलं होतं आणि आता जर आलं होतं तर आता पुन्हा एकदा यायला जायला लागेल जा असणार टुरिस्ट गेले त्या पद्धतीने माझ्या अंदाजानं लोकांना असं वाटलं की इथे ज्याला आपल्याला म्हणता येईल की तो सेटल झाला असं वाटत सेटल झाला असं असं वाटत होतं पण एका इन्सिडेंटने पुन्हा ते असताना हवीत विरगडला अशी ह्याच्यामध्ये नाही आणि पुन्हा आणायचं असेल तर माझ्या अंदाज सरकारने सगळ्यात पहिल्यांदा चूक केली तिथल्या सगळ्या टुरिस्टना सांगितलं की, की तुम्ही पहिल्यांदा बाहेर गव्हर्मेंटने तिथल्या सगळ्या टुरिस्टला पाठिंबा दिला पाहिजे होता त्यांना सपोर्ट दिला पाहिजे होता आणि पाहिजे तर त्यांचा खर्च सरकारने केला पाहिजे मी पहिला का मी आणि पियुष गोयल यांचे जे वडील आहेत मिस्टर गोयल आम्ही दोघे होतो पहिल्यांदा की फर्स्ट ट्रिप्ट आफ्टर नाइन्टी सिक्स याच्यानंतर नाईंटी फोर नाइंटी फाईव्हला आम्ही असताना जम्मू अँड काश्मीरला घेऊन गेलो होतो पहिली पार्लमेंटरी कमिटी आम्ही गेलो आणि त्याच्यानंतर व्हिरियस कमिटीज गेल्या ते चूक आहे माझं म्हणणं असं दॅट वॉज अ व्हेरी रॉंग डिसिजन पर्यटकाच्या मनात भीती नव्हती पर्यटकांना एवढंच वाटत होतं की आम्हाला सिक्युरिटी मिळणार की न मिळणार सिक्युरिटी मिळाली असती तर पर्यटक तिथं थांबायला तयार होते आणि माझं म्हणणं असं आहे की जे गेले होते त्या सगळ्यांचा असणारा ठीक आहे एक्स तुम्हाला करावा लागला असता तो एक्सटेंडेड खर्च शा, शासनाने केला पाहिजे ना तुम्ही केला असता तर त्या अटॅकमधली अर्धी हवा तुमची निघून गेली असते की अटॅक झाला तरी तरी लोक जायला तयार नाहीत आणि काश्मीरमधला माणूस हा त्याला मदत करायला तयार आहे हे तुम्ही पुन्हा इस्टॅब्लिश केलं असतं ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये मुंबईमध्ये आखा आयुष्य गेल्यामुळे आणि दर चौथ्या आणि पाचव्या दिवशी असताना ब्लास्ट आणि गोळीबार हा बघितल्यामुळे त्याला एकच उत्तर होतला सगळ्यांनी सांगितलं की बॅक टू नॉर्मल सिटल थँक्यू दुसरं महादेव जनकर दोन वर थँक्यू हिंदी थँक्यू हिंदी हा चला हिंदी